तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. ज्यावेळेला महायुतीचे प्रमुख मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी स्वातंत्र्य दिलं आहे आणि स्थानिक लेवलला तुम्हाला जे काही पद्धतीने युती करता येईल त्या ठिकाणी करा, करता येत असेल स्वबळावर करा. आता आमच्याकडे काही प्रस्ताव आले, परंतु थोडेसे आम्हाला ते पसंत पडले नाही. नगराध्यक्षांचा आणि मग नगरसेवकांचे दोन चार आम्ही घेऊ, एक अवहेलनासारखं वाटलं आम्हाला. ते आम्हाला काही किंमतच नाही असं जर कोणी तक्रार असेल तर आम्ही त्याच्यावर जाणं योग्य नाही. आमच्याकडे उमेदवार आहेत, नगर सेवक म्हणून आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणून आहेत आणि आम्ही लढतो आहे. तोच राष्ट्रवादी लढते, तोच प्रकार भारतीय जनता पार्टी लढते. आणि या ठिकाणी सन्माननीय भाऊंनी जो काही गोष्टीचा उल्लेख केला की आपल्याकडून कदाचित प्रश्न येईल, आपल्या प्रचाराचे मुद्दे काय आहेत, तर मागची अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्या योजना या Maharashtra मध्ये आणल्या, प्रामुख्याने लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सर्वसाधारण घरातील ज्या कुटुंबातील महिला आहेत त्यांना महिन्याला दीड हजार रुपये मिळत आहेत. विरोधकांनी अनेक प्रयत्न करून पाहिले, टीका करून पाहिली, परंतु मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी ऑफर केली, आम्ही एकवीसशे देऊ, कोणी पंधराशे देऊ, म्हणजे पण त्यांनी योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, परंतु तिन्ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सातत्याने सांगितली योजना आम्ही चालू ठेवणार आहोत, कधी आम्ही बंद करणार नाही. या महिलांकडून मिळालं आणि त्यामुळे सरकार जी का आत्तापर्यंत कधी संख्या सरकारमध्ये आली नव्हती Maharashtra च्या, त्या संख्येवर आम्हाला ह्या सरकारमध्ये बघायला तुम्हाला मिळतं दोनशे बत्तीस, दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी लहान गोष्ट नाही आहे. विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता निवडायला सुद्धा संख्याबळ नाही, हे सगळं आपण पाहतो आहोत. आणि ही सगळी किमया आमच्या मागच्या सरकारची आहे आणि त्याच धर्तीवर हे सरकार सुरू काम सुरू केलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी ठिकाणी झालेल्या शेतकऱ्यांना चांगली भरीव मदत त्या ठिकाणी दिली मिळालेली आहे. किंबहुना नवीन योजना जी जमीन खरडून गेलेली आहे त्या जमिनीला सुद्धा त्या ठिकाणी माती टाकणं, ताली बांधणं यासाठी वेगळ्या प्रकारचा निधी निर्माण केलेला आहे. हे शेतकऱ्यांच्या प्रती अतिशय चांगली भूमिका, विधायक भूमिका घेऊन शेतकऱ्याला कशी मदत होईल ही सगळी मंडळी प्रचारामध्ये काम करणार आहे. आणि स्वतंत्र लढत असल्यामुळे पूर्ण ताकद पक्षाची त्या ठिकाणी लावली जाईल आणि आम्हाला खात्री आहे नगराध्यक्षपदाचे दिलेले उमेदवार आमचे.
सगळे सक्षम आहेत. जे बाकी पक्षाचे आहेत त्यामध्ये अनेक अर्थाने सरस आहेत आणि यांची परिस्थिती आपल्याला येईल किंवा आपल्याला अनेकांना अंदाज येतो. तर अशा प्रकारे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये रिंगणामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आपल्याकडून सगळ्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे नेहमीप्रमाणे आपण एका गोष्टीला योग्य ती प्रसिद्धी, योग्य ती म्हणतो याचा अर्थ तुम्ही समजून जाल की आपली त्यात मदत होईल अशा प्रकारे आम्ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय जगदीश भाऊ आहे, त्यांना काय बोलायचं असेल तर मी त्यांना हँडओव्हर. सहा आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांची नावं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. पुढे प्रेस नोट आम्ही देणार आहोत. दर्यापूर येथून प्रदीप मलिये लोन आहेत. अंजनगाव सुर्जी येथे डॉक्टर सौभाग्यवती सुप्रा डकरे आहेत. अचलपूर येथून रेखाताई जी आर गटरेल आहेत. मोर्शी येथून रवी गुलाने आहेत. शेंदुरजर घाट येथून सौ मीनाताई श्रीराम कोकाटे आहेत. यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार उमेदवार अर्ज आलेले आहेत.
हे पाचच झाले, तुम्ही सहा हे हे पाचच
हे सहा ठिकाणी नगराध्यक्ष आहेत.
वरून काय ना सांगितलं.
ठिकाणी निवडणूक आहेत, पैकी दोन नगरपंचायत आहेत, एक नगर परिषद अवर्ग आहे, राहिलेल्या नऊ नगर परिषद आहेत. या बारापैकी शिवसेनेच्या माध्यमातून सहा नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि त्याबरोबर जिथे त्या ठिकाणी संख्या नगरसेवकांची आहे त्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. त्या पलीकडे ज्या ठिकाणी नगराध्यक्ष नाही त्या ठिकाणी पुन्हा नगरसेवकांनी सगळ्या जागा भरलेल्या आहेत. अशा तऱ्हेने शिवसेनेच्या माध्यमातून आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही स्वतंत्र शिवसेना म्हणून त्या ठिकाणी लढतोय असं म्हणायला हरकत नाही. या उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी या व्यासपीठावर असलेली सगळी मान्यवर मंडळी, माझ्या पदाधिकारी मंडळी, त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष सर्व उमेदवारांच्या नगराध्यक्षासह त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतलेले आहेत, चर्चा केलेल्या आहेत, निवडून आल्याबद्दलचे जे काही निकष असतात ते पाहिलेले आहेत. आणि त्या एका दृष्टिकोनातून या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी उतरलेलो आहोत.
आज आता उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, परंतु एकवीस तारखेला मागे घेण्याचाही दिवस आहे. आमच्यापैकी कोणी मागे घेईल असं निश्चित नाही. त्यानंतर स्क्रुटिनी आणि मग प्रचार, प्रचाराचं साहित्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पक्षाकडून मिळणार आहेत. त्या दृष्टिकोनातून अनुषंगाने पदाधिकारी की ज्या व्यासपीठावर आम्ही बसलो ते त्याच्यामध्ये आणखी आमचे उपनेते माजी आमदार अजय पाटील आहेत, त्यानंतर जिल्हाप्रमुख सुनील टिके आहेत, त्याचबरोबर दुसरे जिल्हाप्रमुख आमचे आशिषजी धर्माळे आहेत आणि मग जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख. आजच्या घडीला आजच्या घडीला फक्त महाविकास आघाडी ही आमची प्रतिस्पर्धी, महायुती आमची प्रतिस्पर्धी नाही,
की महाविकास आघाडी? नाही, पण तुम्ही सहा ठिकाणी उमेदवार केले,
महाविकास आघाडी.
बीजेपीचे उमेदवार
आम्हाला हे हे गोष्ट लक्षामध्ये ठेवा, महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वाटलं की या वार्डामध्ये माझ्यापेक्षा शिवसेनेचा सरस आहे तर ते त्याचा प्रचार, आम्हाला वाटलं तर आम्ही ते करतो. ही आमची अंतर्गत बाब आहे, आम्ही एकेकाला मजबूत करू.
तुम्ही सगळे एकत्र येणार आहे, मग आधी लोकांना मूर्ख कशाला बनवता?
ही प्रक्रिया आजची नाही आहे, वर्षानुवर्ष या देशाला आता Maharashtra ला सत्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, कायमची आहे.
एकत्र का लढता? नाही, तुम्ही एकत्र येणार आहे सांग- आधीच सांगत आहे, तर वेगवेगळं का लढता बा? आमचा हा प्रश्न आहे तुम्हाला.
हे बा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला वाटतं की मला सुद्धा
घोषणा तुम्ही केलेली आहे, काय सांगा?
महायुती आमची आहे, अभेद्य आहे, परंतु लोकल स्तरावर म्हणजे नगर परिषद, नगरपंचायतमध्ये प्रत्येक पक्षाला एक अधिकार दिलेले आहेत. होत असेल त्या ठिकाणी आपण युती करावी, होत नसेल तर ती स्वबळावर आपण लढावं. मगाशी मी उल्लेख केला, जरी आम्ही स्वबळावर लढलो असलो तरी उद्या ज्या वेळेला निवडणुकीचे निकाल लागतील त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रच महायुतीच्या माध्यमातून प्रत्येक सभागृहामध्ये आमचे येणारे नगरसेवक, नगराध्यक्ष बसणार आहे. त्यावेळी तिथं असेल, कारण शेवटी आमचा एकमेव शत्रू म्हणजे महाविकास आघाडी असणार आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वीही प्रथा लोकशाहीमध्ये की युती होत असते, निवडणुकीनंतर युती होत असते, त्या पद्धतीने आम्ही ही प्रक्रिया राबवलेली आहे.
किती ठिकाणी
बारा नगर परिषदेमध्ये सहा आम्ही आमचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे आणि बाकी सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार उभे केलेले आहेत.
महायुतीसोबत लढत आहे, काय चर्चा झाली नाही काय?
काय चर्चा थोड्याफार होतात, परंतु ज्यामधून काही निष्पन्न होत नाही त्यावेळेला आपल्याला हा निर्णय घ्यावा लागतो. तो तिघांनी घेतलेला आहे, आपला आपला स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे.
हाच फॉर्म्युला महानगरपालिकेसाठी, जिल्हा परिषदेसाठी कायम राहणार आहे.
महानगरपालिका हा विषय निश्चित वेगळा आहे. त्या ठिकाणी युती होण्याची शक्यता जास्त आहे. तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण तेच घडेल. त्यामुळे पुढचं सुद्धा आता जवळच आहे आपल्या एकतीस डिसेंबरपूर्वी, जानेवारीपूर्वी सगळ्या निवडणुका लोकल बॉडीच्या आपल्याला घेणं हे कोर्टानेच ऑर्डर केलेली आहे. त्यामुळे ते क्रम प्राप्त आहे, ते होईल.
निवडणुकीचा अजेंडा,
विकासाचा अजेंडा म्हणजे जाहीरनामा.
कोण कोणते मुद्दे घेऊन समोर?
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला
मुद्दे हे विकासाचे, सातत्याने विकासाचे मुद्दे. कारण ज्या वेळेला सरकारमध्ये आम्ही आहोत आणि सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही या निवडणुका लढतो आहोत, तर विकास हा आता नगराचा विकास आहे, नगर परिषदेचा विकास आहे, येणाऱ्या महानगरपालिकेचा विकास आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचा विकास आहे. या सगळ्या गोष्टी ज्या लोकांना अभिप्रेत आहेत, हे घडलं पाहिजे, ते घडलं पाहिजे, ते घडवत आलेलो आहोत, राहिलेलं पुन्हा घडवायचं आहे. हा एकमेव आमचा अजेंडा आहे.
यासोबतच आपल्यासोबत.
लोकांचा नगरपालिका म्हटल्यानंतर नागरिकांना सुविधा देणं हा पहिला अजेंडा आहे. आणि ज्या वेळेला आम्ही निवडणूक जरी स्वतः लढलो तरी निवडणूक झाल्यानंतर निकालानंतर आम्ही एकत्र येणार आहोत. त्यामुळे कॉमन हे सगळ्या प्रकारचं नागरिक सेवा कशी करायची, कुठली कामाला प्रायोरिटी दे, हे घडणार आहे.